नमस्कार मित्रांनो, चला भरपूर जणांचा प्रश्न आहे की बाबांनो सकाळची मॉर्निंग कशी असावी. तर चला आज आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार आहोत सकाळची मॉर्निंग जी आहे ती आपली कशी असावी, म्हणजे आपली Good morning जी आहे ती कशी असावी. उठता क्षणी मोबाईल हातात घेऊ नका, 1-2 मिनिटं दीर्घ श्वास घ्या, कारण की 1-2 मिनिटं दीर्घ श्वास घेतल्याने तुमचा स्ट्रेस कमी होईल, तुमच्या बॉडीमध्ये ऑक्सिजनचा फ्लो जो आहे तो एकदम व्यवस्थित होईल. ही होईल तुमची सगळ्यात पहिली स्टेप. सेकंड नंबरला उठल्याबरोबर काय करायचंय, ब्रश न करता तुम्हाला गरम पाणी प्यायचंय. त्यांनी काय होईल, तुमचं मेटाबॉलिझम जे आहे सुधारणा होईल आणि तुमची डायजेस्टिव्ह हेल्थ जी आहे ती एकदम बेस्ट राहील. 3 नंबरला तुम्हाला उठल्याच्या नंतर एक शतपावली तुम्हाला सकाळी सूर्याचा प्रकाश घ्यायचा आहे, थोडंफार 5-10 मिनिटं चालायचं आहे, त्यांनी तुमच्या बॉडीमध्ये ब्लड सर्क्युलेशन जे आहे ते व्यवस्थित होईल. त्याच्यानंतर तुम्हाला हलकी हालचाल करायचं आहे, हलकी स्ट्रेचिंग करायची आहे, हलका व्यायाम करायचा आहे. म्हणजे ते तुमचं चालणं असू शकतो, तुमचं योगा असू शकतो किंवा एखादी अदरवाईज एखादी ॲक्टिव्हिटी असू शकते. आणि ह्या ॲक्टिव्हिटी केल्यानंतरच तुम्हाला एक आंघोळ करायची असेल, शक्य असेल तर तुम्ही एक कोमट पाणी किंवा थंड पाण्याने कधी तुम्ही आंघोळ केली तर तुमच्या बॉडीला जे आहे त्या सेल्स आहे त्या ॲक्टिव्ह एकदम व्यवस्थित प्रकारे होता आणि तुमची बॉडी जी आहे ती एकदम हेल्दी राहील. आणि त्याच्यानंतर जो सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक जो येतो तो असतो आपला हेल्दी डाएट. म्हणजे तुम्ही सकाळी जो नाश्ता घेताय तो चहा बिस्किट न घेता तुम्हाला हेल्दी जो डाएट आहे तो एखाद्या फ्रूट सोबत किंवा एखाद्या ज्यूस सोबत किंवा ब्लॅक कॉफी किंवा ब्लॅक टी याच्यासोबत घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर तुम्ही मॉर्निंगला एक 5-10 मिनिटं एखादं बुक रीड करू शकता, त्यांनी ते दिवसभर तुमच्या मनामध्ये तुमच्या शरीरामध्ये एक पॉझिटिव्हनेस जो आहे तो दिवसभर टिकून राहील. जर तुम्हाला हा व्हिडिओ कधी एकदम व्यवस्थितपणे आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.